तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे टाटाची ALTROZ RACER, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये माहिती देणार आहे, म्हणजे पहिलेपेक्षा काय चेंजेस वगैरे झालेले आहेत सगळं काही तुम्हाला सांगणार आहे मराठीमधून. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये टोटल आपल्याला 3 व्हेरियंट्स पाहायला भेटतात, R1, R2 आणि R3. सोबतच गाडीची प्राइसिंग चालू होते 9,49,000 रुपये 900 रुपयापासून तर जवळपास 11 लाख रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला भेटून जाते. त्यानंतर मंडळी गाडीमध्ये अनेक चेंजेस करण्यात आलेले आहेत, कारण ज्या प्रकारे यांना रेसर या गाडीला नाव दिलेलं आहे ना, म्हणजे एकदम असा रेसिंगचा जो DNA आहे तो या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर या गाडीचे आपण सगळ्यात पहिले फ्रंट लुक्स आणि डिझाईन बद्दल जर जाणून घेतलं तर गाडीमध्ये आपल्याला ओव्हरऑल अशा प्रकारे जे फ्रंट लुक्स जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल या गाडीची विड्थ जी आहे ना, रुंदी, तर जवळपास आपल्याला 1755 mm ची रुंदी जी आहे त्या गाडीची पाहायला भेटून जाते. गाडी आपल्याला 3 कलरमध्ये अवेलेबल आहे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रे, आणि तिन्ही कलर आपल्याला असे ड्युअल टोनमध्ये इथं पाहायला भेटून जातात. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जे बोनेट आहे ते ब्लॅक कलरचे इथं ऑफर करण्यात आलेलं आहे आणि व्हाईट कलरच्या जे स्ट्रिप्स आहेत ते इथं आपल्याला पाहायला भेटून जातात. आणि हे जे बोनेट आहे ना हे ब्लॅक कलरमध्ये पूर्ण कलर्ड बोनेट आहे, म्हणजे रॅप वगैरे काही केलेलं नाही आहे. त्यानंतर मंडळी या गाडीमध्ये आपल्याला अशा प्रकारे इथं प्रोजेक्टर हेडलॅम्प जे आहेत तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की हॅलोजनमध्ये आहेत. हे जे प्रोजेक्टर आहे हे आपण लो बीमसाठी आणि हे जे रिफ्लेक्टर्स आहे इथं आपण हाय बीमसाठी वापरू शकतो. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर इथे LED आपली DRL जे इथे ऑफर करण्यात आलेले आहेत, फॉगलॅम्प पण आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ब्लॅक ग्लॉसीमध्ये आपल्याला ग्रिल इथं ऑफर करण्यात आलेली आहे, जे की एकदम सुंदर दिसते. आणि ब्लॅक म्हणजे डार्कमध्ये इथं आपल्याला टाटाचा लोगो आहे तो पण आपल्याला पाहायला भेटून जाते विथ कॅमेरा, म्हणजे कॅमेरा पण या गाडीमध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेला आहे मंडळी. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची आहे फ्रंट प्रोफाईल आणि एकदम डिझाईन जे आहे ते पहिलेपेक्षा एकदम सुंदर आपल्याला दिसते. तर आपण या गाडीच्या साईड प्रोफाईल बद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे या गाडीची आपल्याला ओव्हरऑल साईड प्रोफाईल जे ते पाहायला भेटून जाते. ड्युअल कलरमध्ये एक नंबर ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते. ओव्हरऑल या गाडीची लेंथ आहे ना ती आहे जवळपास 3990 mm, कारण गाडी अंडर 4 मीटरमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी आपल्याला बॉडी कलरमध्ये इथं डोअर हँडल जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल प्लस फोल्डेबल्स आपल्याला साईड मिरर्स जे आहेत तिथं पाहायला भेटून जातात. आणि या गाडीमध्ये आपल्याला इथं पण जे आहे ते कॅमेरा पाहायला भेटून जाते, म्हणजे 360 degree camera are also provided in this car. तर टायर प्रोफाईल या गाडीची आहे जवळपास आपल्याला या गाडीची टायर प्रोफाईल पाहायला भेटते 185 60 R16ची इथं आपल्याला टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. पूर्ण आपल्याला इथं अशा प्रकारे जे अलॉय व्हील्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं जे आहे ते रेसरची बॅजिंग पाहायला भेटून जाते आणि अशा प्रकारे इथं आपल्याला इंडिकेटर जे आहे तिथं ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि हे या गाडीचं R2 variant आपल्याला पाहायला भेटून जाते मंडळी. आणि तुम्ही इथं पाहू शकता जशी आपल्याला क्लॅडिंग प्रोव्हाइड करण्यात येत ना तशा इथं प्रकारे असं थोडंसं आपल्याला इथं असं थोडंसं वेगळं जे आहे तिथं ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. आणि मागच्या साईडनं आपल्याला जे डोर हँडल्स आहे ना ते इथं वरच्या साईडनं शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारे ओपन पण होऊन जाते.
तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे आणि इथं आपल्याला जवळपास 37 लिटरचं पेट्रोल टँक जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ओव्हरऑल जी गाडी आहे ते साईड प्रोफाईलनं आपल्याला म्हणजे साईडनं अशी दिसून जाते. त्यानंतर जर या गाडीच्या आपण रिअर प्रोफाईलला आलो तर रिअर प्रोफाईलला अशा प्रकारे आपल्याला जे टेल लॅम्प जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ब्लॅक ग्लॉसीमध्ये आपल्याला इथं असं अशा प्रकारे जे फिनिशिंग आहे ते इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर वायपर झालं, त्यासोबतच डिफॉगर, त्यानंतर spoiler, high mount stop lamp, antenna आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि समोरच्या जी व्हाईट स्ट्रिप्स आहेत ना, तर अशा प्रकारे पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला पाहायला भेटून जातात मंडळी. त्यासोबतच मंडळी, आपल्याला अशा प्रकारे इथं डार्कमध्ये टाटाचा लोगो जो आहे तो ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ALTROZ अल्ट्रोजची जे बॅजिंग आहे ते पण आपल्याला ब्लॅकमध्ये इथं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच इथं आपल्याला I turbo प्लसची बॅजिंग इथं पाहायला भेटून जाते, कारण पहिलेपेक्षा एकदम खतरनाक पॉवर जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि त्यासोबतच मंडळी, आपल्याला इथं LED मध्ये जे आहेत ते आपल्याला या नंबर प्लेटचे लाईट्स जे आहेत ते इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत विथ रिअर व्ह्यू कॅमेरा, म्हणजे रिअर कॅमेरा पण आपल्याला इथं भेटून जाते. त्यानंतर एक दोन जे सेन्सर्स आहेत, रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स, ते पण आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. त्यासोबतच आपल्याला त्यानंतर हे एक आणि दोन असे रिफ्लेक्टर्स जे आहेत ते या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि व्होकल फॉर लोकलची इथं बॅजिंग जे आहे ते ओव्हरऑल आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. नंतर जर या गाडीच्या आपण बूट स्पेस बद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे या गाडीमध्ये आपल्याला बूट स्पेस जे आहे तिथं ऑफर करण्यात आलेला आहे. जवळपास आपल्याला 345 लिटरचं बूट स्पेस जे आहे तिथं ऑफर करण्यात अशा प्रकारे आलेलं आहे, तुम्ही मंडळी पाहू शकता. त्यासोबतच इथं आपल्याला पार्सल ट्रे जे आहे तो पाहायला भेटून जाते. त्यानंतर म्हणजे अच्छा म्हणजे खूप चांगलं असं बूट स्पेस जे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी, आपल्याला तुम्ही पाहू शकता इथं जो आहे आपल्याला जो लाईट्स जे आहे तो पण ऑफर करण्यात आलेला आहे, म्हणजे काही आपण ठेवलेलं असेल तर ते पण आपल्याला इथं दिसून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे एवढं बूट स्पेस आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला स्टेपनी पण या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर मंडळी, हे झालं बूट स्पेस. ही होती या गाडीची ओव्हरऑल एक्सटिरियर बद्दल माहिती. आणि सगळ्यात मेन आहे ती आहे या गाडीचं इंजिन. तर या गाडीमध्ये आपल्याला 1.2 लिटरचं 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला भेटते, जे की जवळपास 120 PS म्हणजे जवळपास 118 BHPची पॉवर आणि जवळपास 170 NMचा टॉर्क जो आहे तो आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटून जाते मंडळी. म्हणजे जे एकदम कार एन्थुजियास्ट आहेत, ज्यांना रेसिंग करणं, त्यानंतर एकदम खतरनाकमध्ये गाडी चालवणं आवडते, त्यांच्यासाठी हे गाडी एक वरदान होणार आहे, ती म्हणजे टाटाची ALTROZ RACER EDITION. आणि मंडळी, अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे, 5 स्टार आहेतच, त्यासोबतच 6 एअरबॅग झालं आणि अनेक सेफ्टी फीचर्स जे आहेत ते आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. चला तर आपण या गाडीचे आता इंटेरियर बद्दल जाणून घेऊया. इंटेरियर बद्दल जर जाणून घेऊया तर इंटेरियर मध्ये पण खूप काही चेंजेस जे आहेत ते आपल्याला पाहायला भेटून जातात. तर म्हणजे जशी गाडी आपण ओपन करतो, ब्लॅक प्लस व्हाईटमध्ये कॉम्बिनेशनमध्ये ड्युअल टोनमध्ये ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते, जे की R2 edition आहे.
त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इथं जे आहे ते चारी पॉवर विंडोजचे ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच electrically adjustable plus foldable mirrors पाहायला भेटून जातात. त्यानंतर इथं ब्लॅक मध्ये आपल्याला जे आतमधलं जे डोअर हँडल्स आहेत ते पण इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर चारी दर म्हणजे चार स्पीकर प्लस चार ट्विटर आपल्याला असे आठ स्पीकर जे आहेत ते आपल्याला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आपल्याला फॅब्रिक पाहायला भेटून जाते आणि अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहेत बॉटल होल्डर झालं. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला या गाडीचं इंटेरियर जे ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर जसं आपण या गाडीच्या आता आतमध्ये आलो तर अशा प्रकारे आपल्याला लेदर सीट जे आहेत तिथं ऑफर करण्यात आले आहेत, जे की एकदम म्हणजे चांगले आहेत, काही विषय आहे नाही. त्यानंतर म्हणजे अशा प्रकारे आपल्याला लेदर रॅप स्टेअरिंग व्हील इथं पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये आपल्याला इथं इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे आपण कंट्रोल्स पण इथं कंट्रोल करू शकतो. त्यानंतर आपल्याला क्रूज कंट्रोलचं ऑप्शन पण या गाडीमध्ये पाहायला भेटते, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर इथं पिक पिक, त्यानंतर टाटाचा मधामध्ये लोगो पाहायला भेटून जाते. त्यानंतर ग्लॉसी ब्लॅकमध्ये अशा प्रकारे इथं आपल्याला जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि या गाडीमध्ये हे जे ऑरेंज कलर भेटते ना आपल्याला, या ऑरेंज कलर एकदम असे चार चांद या गाडीमध्ये लावलेले आहेत. कारण कसा विषय आहे, या ऑरेंज कलरमध्ये एकदम असं थोडं वेगळं हायलाईट जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी हे झाले आपले हेडलाईटचे कंट्रोल्स. त्यानंतर आपल्याला हे झाले, त्यानंतर इकडचे वायपरचे कंट्रोल्स आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे AC vents जे आहेत इथं ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की ग्लॉसी ब्लॅकमध्ये साईडनं आणि ऑरेंज कलरची इथं आपल्याला अशी हायलाईट्स जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. गाडीमध्ये टोटल तीन कलर पाहायला भेटतात, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रे. ग्रे कलर या गाडीचा एक नंबर दिसते आणि ऑरेंज पण एक नंबर दिसते, काही विषय आहे नाही. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला engine start stop button offer करण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्हाला पाहायची गरज नाही इथं आहे कुठं आहे, काही विषय नाही आहे. डायरेक्ट इथं आपल्याला बटन दाबा, गाडी स्टार्ट होऊन जाईल. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल 360 डिग्रीचं आपल्याला इथं ऑप्शन जे ते पाहायला भेटून जाते, लॉक अनलॉक. त्यानंतर इथं जे आपण काही जे समजा काही सामान वगैरे ठेवायचं असलं ते ठेवू शकतो. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल जे डॅशबोर्ड आहे ते पाहायला भेटून जाते. सेफ्टी वाईज काही विषय नाही, सहा एअरबॅग्स भेटून जातात आणि अनेक असे सेफ्टी फीचर जे ते आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑन रोड प्राइस पण मी व्हिडिओमध्ये मेन्शन करून देईन. त्यानंतर आपल्याला इथं सनशेड पाहायला भेटून जाते. सनशेड होल्डर म्हणजे तिकीट होल्डर पण इथं ऑफर करण्यात आलेला आहे मंडळी, जे की तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर या गाडीचं पूर्ण असं ब्लॅक इंटेरियर पाहायला भेटते आणि गाडी नाही का एकदम अशी कॉम्पॅक्ट दिसून राहिली, अशी एकदम असं जसं मी एकदम एकदम सेफ गाडीमध्ये बसलेलो आहो. त्यानंतर इथं आपल्याला LED मध्ये जे आहे ते इथं आपल्याला केबिन लाईट इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे. त्यानंतर सनरूफ पण आपल्याला या गाडीमध्ये जिथे ऑफर करण्यात आलेला आहे, जे की एक जे ते आपल्याला इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं ORVM पाहायला भेटून जाते. त्यासोबतच हे आपण जर ओपन केलं त्यानंतर इथं आपल्याला व्हॅनिटी मिरर पण ऑफर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं जशा प्रकारे आपल्याला टाटा हॅरियरमध्ये, टाटा सफारीमध्ये इन्फोटेनमेंट सिस्टम भेटते ना, जवळपास 10.25 इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम जे आहे तिथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी या गाडीमध्ये ना आपल्याला अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथं जे आहे ना म्हणजे ऑरेंज कलरची अँबियंट लाइटिंग जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, जे की एकदम सुंदर दिसते. त्यानंतर हजार्ड लाईटचं बटन आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जे AC vents जे तिथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर म्हणजे असं ब्लॅक ग्रेश कलरमध्ये आपल्याला हे साईडनं जे हे पण पाहायला भेटून जाते. आणि हे जे तुम्ही पाहू शकता ना मंडळी, हे एकदम असं ग्लॉसी ब्लॅकमध्ये करण्यात आलेलं आहे, म्हणजे एकदम प्रीमियम जे फील आहे ते या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर इथं ग्रॅब हँडल पाहायला भेटून जाते, ट्विटर. त्यानंतर इथं ब्लॅकमध्ये आपल्याला डोर हँडल पाहायला भेटून जाते. त्यानंतर चारीच्या चारी आपल्याला जे पॉवर विंडोज जे आहेत ते पाहायला भेटून जातात. आणि अशा प्रकारे इथं आपण वायरलेस चार्जिंगचं पण ऑप्शन आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला 12 वोल्टचं सॉकेट जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. आणि ओव्हरऑल तुम्ही इथं फीचर्स जे आहेत ते सगळे इथं पाहू शकता. त्यानंतर आपल्याला USB-A, त्यासोबतच USB-C टाईपचं 5 वोल्ट 3 अँपियरचं जे पॉवर चार्जर आहे, अडॅप्टर आहे, ते इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. गाडी फक्त 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. ऑटोमॅटिक या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही. पहिलेपेक्षा खूप चांगले इम्प्रुव्हमेंट जे आहे ते इथं करण्यात आलेलं आहे, म्हणजे एकदम असं प्रीमियम फील जे आहे ते या गाडीमध्ये येऊन राहिली. त्यानंतर मंडळी आपल्याला अशा प्रकारे ग्लॉसी ब्लॅकमध्ये सेंटर कन्सोल पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला या गाडीमध्ये कोणता मोड वगैरे काही भेटत नाही, डायरेक्ट चालवा तर फास्टच चालवा, काही विषय आहे नाही. त्यानंतर इथं आपल्याला बॉटल होल्डर झालं, त्यासोबत हँडब्रेक, त्यानंतर बॉक्स जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यानंतर इथं आपल्याला थोडीशी स्पेस जी आहे ते पण आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे. आणि तुम्ही मंडळी सीट्स पाहू शकता किती म्हणजे सुंदर दिसून राहिले. आता हे जे आहेत ना ऑरेंज व्हाईटमध्ये याचं कॉम्बिनेशन, यामध्ये याची सीट्सची लुक्स जे आहे ते एक नंबर इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला या सीट्सवर जे आहे ना तिथं आपल्याला रेसरची ते ACER जे की म्हणजे एकदम सुंदर आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि मंडळी तुम्ही म्हणजे कम्फर्ट पाहू शकता, हा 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 एक नंबर कम्फर्ट आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटून जाते मंडळी. त्यानंतर यामध्ये आपल्याला सीट हाईट ॲडजस्टमेंटचं पण ऑप्शन आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता, म्हणजे एक नंबर आहे. हे पहा बरोबर चालली सीट अशा प्रकारे आहे. त्यानंतर टिल्टचं तर आपल्याला नॉर्मल इथं सगळ्या गाड्यांमध्ये पाहायला भेटून जाते मंडळी. तर मंडळी अशा प्रकारे आहे ओव्हरऑल गाडी. आणि तुम्हाला कीज जर दाखवल्या तर चला आता तुम्हाला सगळ्यात पहिले कीज दाखवतो. तर कीज जे आहे तर स्मार्ट की आपल्याला गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे, ते लावा वगैरेचं काही काम आहे नाही. अशा प्रकारे आपल्याला कीज जे आहे ते इथं ऑफर करण्यात येते, तुम्ही पाहू शकता मंडळी, चांगली आहे ना, एक नंबर आहे, काही विषय आहे नाही. तर त्यानंतर आता मी डबल खिशामध्ये ठेवतो की, आणि आता जाऊ आपण या गाडीच्या सेकंड रो मध्ये. तर जसं आपण आता तुम्ही जे आहे ना तुम्हाला इथून हे सेकंड रो असं ओपन करावं लागेल, हे दाबा लागेल असं आणि सेकंड रो ओपन होऊन जाते. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, या गाडीचे जे डोर असतात ना हे 90 डिग्रीमध्ये पुरे ओपन होतात. आता तुम्ही पाहू शकता दुसऱ्या गाड्या आहेत ना त्याचे फक्त एवढे डोअर्स ओपन होतात. त्यामध्ये समजा कोणी आपल्या घरचा म्हातारा असलं, कोणी समजा ज्यांना चालता येत नाही तर त्यांना थोडी तकलीफ जाते. तर हे जे डोअर्स आहेत ना हे आता पूर्णपणे आपल्याला 90 डिग्रीमध्ये इथं ओपन होऊन जातात, काही विषय आहे नाही. त्यानंतर तर आपण मंडळी आता सेकंड रो मध्ये आलो तर आहा एक नंबर, वाह, एक नंबर वाटून राहिलं मंडळी. तर अशा प्रकारे मंडळी आहे, तुम्ही पाहू शकता इथं स्पीकर भेटून जाते, त्यासोबतच पॉवर विंडो, त्यासोबतच आपल्याला इथं बॉटल होल्डर आणि फॅब्रिकचं जे आहे थोडंसं आपल्याला फिनिशिंग इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला ग्लास एरिया इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी या सीटच्या मागे आपल्याला पॉकेट्स जे आहेत ते पण ऑफर करण्यात आलेले आहेत. 1, 2, 3, 4 आपल्याला ॲडजस्टेबल हेडरेस्ट जे आहेत ते पाहायला भेटून जातात. त्यानंतर बॅक रूफ झालं आणि माझी हाईट जवळपास 5.5 फूट आहे, तर तुम्ही पाहू शकता म्हणजे 5.5 फूटच्या हिशोबानं एक नंबर आहे ना. हा पहा 5.5 फूट आहे, तर 5.5 फुटाचे लेगरूम पहा, लेगरूम पण चांगला आहे. त्यानंतर नी रूम पण चांगला आहे. त्यानंतर हेडरूम पण, हेडरूममध्ये पहा समजा एवढे असे 5 बोटं बसतात, म्हणजे हेडरूम पण चांगलं आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबत मंडळी ग्रॅब हँडल झालं. त्यानंतर आपल्याला इथं जे आहे ते AC vents भेटून जातात, रिअर AC vents पण आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला USB A type 5 वोल्टचं 2.4 एम्पियरचं चार्जर इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल मंडळी तुम्ही इथं अशा प्रकारे पाहू शकता. त्यानंतर 3 पॉईंट सीट बेल्ट जे तिथं ऑफर करण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी 1, 2, 3 अशा प्रकारे 3 पॉईंट्स आपल्याला सीट बेल्ट पण इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि कम्फर्टेबल आहे मंडळी, चांगली दिसून राहिली. आता ही जी तुम्ही पाहू शकता इथं पण आपल्याला आर्म रेस्ट जे आहे ते पाहायला भेटून जाते, जे की म्हणजे कप होल्डर्स तर नाही आहेत पण चांगलं आहे, तुम्ही चांगलं ड्राईव्ह करू शकता, कारण ही गाडी बनलेलीच आहे ज्यांची ड्राईव्ह म्हणजे आता पहिले कसं थोडी अल्ट्रोज आहे की पहिले एकदम हँडलिंगसाठी वगैरे तर जाणल्याच जात होती, पण या गाडीमुळे आणखीनच ते जे त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आणि त्यामध्ये मक्खन चालणार आहे एकदम गाडी. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला ऑरेंज व्हाईटमध्ये आपल्याला स्ट्रेचिंग जे आहे तिथं असे पट्ट्याचे पाहायला भेटून जातात आणि अशा प्रकारे सीट्स जे आहेत ते आपल्याला इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे तिघं जण आरामाने बसू शकतात, कारण म्हणजे माझ्यासारखे तिघं जण तर आरामाने या गाडीमध्ये प्रवास करू शकतात. अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. तर आता मी येतो गाडीच्या बाहेर, आता या साईडने येतो मी. तर मंडळी अशा प्रकारे मी आता गाडीच्या बाहेर आलेलो आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती टाटा ALTROZ RACER EDITION, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. म्हणजे जे एकदम ड्रायव्हिंग एन्थुजियास्ट आहेत, ज्यांना गाडी चालवण्याला मजा येते, एकदम 5 म्हणजे सेफ्टी वाईज सगळं जे काही आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी अशा प्रकारे होती ओव्हरऑल टाटा ALTROZ RACER, जे की तुम्ही सगळा व्हिडिओ पाहिला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि लवकरच 20,000 सबस्क्रायबर्स आपल्याला कंप्लीट करणार आहे, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.